हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी रेश्मा तुम्हा सगळ्यांचं रेश्माच्या दुनियादारीमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आज मी तुम्हाला अखंड दिवा कसा लावायचा आणि दिवा विझू नये म्हणून त्याची काळजी कशी घ्यायची आणि कोणता दिवा आपण अखंड दिवा म्हणून लावू शकतो, तर याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अखंड दिवा लावण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचा दिवा घेतला तरी चालू शकतो. तर दगडी दिवा तुम्ही घेऊ शकता, त्याचबरोबर तुम्ही पितळी दिवा आणि चांदीचा दिवा तुम्ही घेऊ शकता. थोडासा दिवा मोठा असावा जेणेकरून आपल्याला तूप तेल त्याच्यामध्ये जास्त प्रमाणात बसू शकतो. आणि जिथं आपण पूजा मांडणी करणार आहे, म्हणजे आपण अखंड दिवा जिथं प्रज्वलित करणार आहे ती जागा स्वच्छ करून आपल्याला स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. त्याच्यावर थोडा छोटासा असा पाट असेल तो पाट आपल्याला अंथरायचा आहे, त्याच्यावर एक वस्त्र अंथरायचं आहे आणि त्याच्यावर तुम्ही ताट घेऊ शकता, अन्यथा तुम्ही वस्त्रावर सुद्धा अष्टदल कमळ काढून घ्यायचं आहे. इथं बघू शकता मी एक दिवा घेतलेला आहे. आता हा दिवा गेल्या एक दीड वर्षापासून चांगला trending ला आहे आणि मी पण तो घेतलेला आहे. तर तुम्हाला मी दाखवते कसा आहे तो दिवा. इथं बघू शकता हा चावीचा दिवा असं याचं नाव आहे आणि ह्याला आपल्याला चावीनी वात कमी जास्त करू शकतो असं आहे. त्याच्याबरोबर ही वात आम्हाला मिळालेली आहे. बघू शकता अशी जाड वात आहे. जाड असल्यामुळं कसं ती आपल्याला चावी देताना वात थोडीशी पुढे मागं अशी आपल्याला करता येते. तर चांगला असा मजबूत आहे, त्याला खाली असं स्टँड आहे, बघू शकता चांगला जड आहे. आणि हा मीडियम साईजचा साईज घेतलेली आहे, ह्याच्यापेक्षा मोठी एक साईज आहे आणि ह्याच्यापेक्षा बारक्या दोन साईज आहेत. तर मी मीडियम साईजची घेतलेली आहे कारण की देवघरामध्ये जागा कमी असल्याकारणाने मी ही मीडियम साईजची घेतलेली आहे. तर इथं बघू शकता इथंही चावीच्या इथं ना चांगलं पॅक आहे आणि काय काय दिव्यांना ना तिथं ओहोल असल्याकारणाने त्याच्यातून तेल खाली गळतं, त्यामुळं मी हा दिवा घेतलेला आहे. म्हणून दिवा घेताना नेहमी मोठा आणि एक चांगला मजबूत दिवा घ्यायचा की जेणेकरून आपल्याला जेव्हा आपण दिवा लावतो तर त्याच्यात तूप तेल जास्त प्रमाणात आपलं राहू शकतं. तर या दिव्याची बघा काच आहे, ही बोरोसिलची काच आहे आणि काच अगदी मजबूत आहे. असं इथं कट असतो बघा आणि आपल्याला असं ती लावून घ्यायची असते. इथं बघू शकता दिव्या दिव्याच्या काचेची कशी जाडी आहे एकदम. तर अशा पद्धतीने तो बंद होतो आणि आपल्याला तेल तूप घातलं की आपल्याला असं चावीने वात कमी जास्त करता येते. तर म्हणून मी हा दिवा घेतलेला आहे. तर हे बघा त्याच्यासोबत आम्हाला वात दिलेली आहे आणि ही वात थोडी महागच भेटते आपल्याला. तर आपण अशी वात वापरायची आहे. आपल्या ज्या घरामध्ये ज्या वा नाडा असतो तर तो नाडा नाही वापरायचा. तर त्यांनी सांगितलेले की अशी वात आपल्याला वापरायची आहे. नाडा बघा थोडा चपटा आहे आणि ही वात आहे ती अशी गोल आहे. त्या कारणाने ना चावी आपण जेव्हा फिरवतो ना, म्हणजे वात आपल्याला पुढे सरकवायची असते तेव्हा आपण इझिली अशी वात कमी जास्त करू शकतो. म्हणून आपल्याला अशा पद्धतीची वात घ्यायची आहे. हा नाडा नाही आपल्याला त्याच्यामध्ये यूज करायचा आहे.
तर इथं बघा मी तुम्हाला माहिती सांगितली आणि त्यानंतर असं मी वस्त्रावरच अष्टदल कमळ काढून घेतलेलं आहे. तुमच्या इथे जागा नसेल तर तुम्ही फक्त तांदळाचं आसन देऊन त्याच्यावर दिवा प्रज्वलित केला तरीसुद्धा चालू शकतं. अष्टदल कमळ काढून झाल्यानंतर मी त्याच्यावरती थोडंसं असं हळदी कुंकू वाहून घेते आणि जर तुम्हाला अष्टदल कमल काढायचं नसेल तर तुम्ही फक्त त्याला तांदळाचं आसन द्या आणि त्याच्यावर दिवा प्रज्वलित तुम्ही करू शकता. तर इथं बघा मी दिवा ठेवलेला आहे आणि तुम्हाला फक्त दाखवायसाठी मी इथं हे केलेले आहे पूजा मांडणी. तर याच्यामध्ये थोडंसंच मी तेल घालणार आहे आणि इथं दिवा तुम्हाला मी प्रज्वलित करून दाखवणार आहे. मी दाखवते म्हणून तुम्ही असाच दिवा आणला पाहिजे असं काही नाही. तुमच्याकडे जर साधा दिवा जरी असेल फक्त तो मोठ्या आकाराचा तर तो सुद्धा तुम्ही इथं मांडणीमध्ये पूजा मांडणीमध्ये तुम्ही ठेवू शकता. कारण की त्या दिव्याची कशी थोडी झंझट असते, काजळीवर काढताना दिवा शांत होतो, त्यामुळं थोडीशी आपल्याला काळजीपूर्वक काळजी काढावी लागते. ह्याची पण काजळी काढताना आपल्याला थोडीशी चावी मोठी करून वरची काजळी आपल्याला काढून घेता येते. तर बघा दिव्याला मी हळदी कुंकू असं लावून घेतलेलं आहे आणि दिवा मी प्रज्वलित करून घेतलेला आहे. इथं फुलं मी वाहून घेते अशा पद्धतीने बघा. आणि आपल्याला दिवा शांत होऊ नये म्हणून आपल्याला कोणकोणती ट्रिक वापरायची आहे ती सुद्धा त्याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. तर हा व्हिडिओ बघून झाल्यानंतर तुम्ही तो व्हिडिओसुद्धा बघू शकता, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तर थोडंसं मी असं फुलांच्या पाकळ्या वगैरे मी त्याला सजावट करून घेतली. तर बघा असा चिमटा भेटतो. तर आपल्याला जेव्हा काजळी काढायची असते तेव्हा वात थोडीशी मोठी करायची आणि हे प्लकर आहे त्या प्लकरनी ना काजळी अलगद थोडीशी काढून घ्यायची, कारण वात मोठी केल्यानंतरच काजळी आपल्याला काढायची आहे आणि त्याच्यात तेल भरून मग हे आपल्याला काचेचं झाकण त्याच्यावरती लावायचं आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरामध्ये असा अखंड दिवा नक्की लावा. आपल्या देवीला कुलदेवीला प्रार्थना करा की जसं तुझं तेज तिन्ही लोकांमध्ये आहे त्याचप्रमाणे माझा हा दिवा तसाच तेवत राहू दे, अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे देवीला. आणि रोज आपल्याला याच्यामध्ये तेल तूप घालत जायचं आहे. तर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.